मॉर्निंग. आणि आज आपण बनवणार आहोत इडली. तर मी बघा कुकरमध्ये थोडंसंच पीठ होतं, त्याच्यामुळे मी कुकरमध्ये टाकलेलं आहे. तर बघू आपण किती ते तयार झालेलं आहे. तर हे बघा एकदम छानपैकी फुललं आहे. तर मी आता छोट्या टोपामध्ये काढून घेणार आहे. हे बघा मस्त बबल्स आलेत. आणि हे बघा आपण प्लेटी काढून घेतल्यात. हे बघा किती छान मस्तपैकी. आणि हे बघा आपण पाणी ठेवतो, इडलीचं कुकर आहे. हे बघा आणि आपण आता ब्रशने असं तेल लावून घेऊया. हा आपण बॅटर काढण्यासाठी घेतलेला आहे असं. तर हे बघा एकदम पांढरं शुभ्र झालेलं आहे मस्तपैकी. तर चला मी याच्यामध्ये ट्रान्सफर करणार आहे अर्ध आणि मीठ टाकणार आहे त्याच्यात जरासं. तर चला आता मी ब्रशने तेल लावून घेत आहे. कारण कसं इडली चिपकते ना खाली आणि तुटली नाही पाहिजे, म्हणून थोडं थोडंसं तेल लावून घ्यायचं. जास्त काही लावायची गरज नाही. आता जास्त फुलले पीठ तर आपण आता ना मी ह्या भांड्यानेच काढून घेते व्यवस्थित. कारण आपल्याला जेवढं पीठ पाहिजे आपण त्याच्यातच मीठ टाकायचं, सर्व पिठात मीठ टाकायचं नाही. कारण जर ते राहिलं तर ते नंतर आंबट बनतं, म्हणून मीठ टाकायचं नाही लगेच सगळ्या पिठामध्ये. आपल्याला जेवढं पाहिजे तेवढ्यातच मीठ टाकायचं. तर मी आता याची इडली बनवणार आहे.
आणि बघ थोडंसं मीठ घालणार आहे, म्हणजे अर्धा चमच्यालाही कमी आहे. आणि मस्त मिक्स करून पीठ बघा एवढं छान झालं आहे, खूप छान झालं आहे. हे बघा, तर आपण आता मस्त मिक्स करून घेऊया. आपण पाणी गरम करायला ठेवले, त्याच्यात आपण लिंबू टाकले अर्ध. आणि आता बघा आपल्याला पीठ टाकून घ्यायचे प्लेटींमध्ये. तर आपण असं सर्व मिळून करून घेऊया. खूप खूप दिवस झाला मी व्हिडिओ टाकलाच नाही, रेसिपीचा नाही टाकला, छोटे व्हिडिओ मी टाकते. तर लाईक करत जा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर आज मी म्हटलं चला आज संडे आहे, खूप महिन्यानंतर टाकला आहे हा व्हिडिओ मी टाकत आहे. तर चला मी तर सगळे बनवून घेते असे. 5 प्लेटे आहेत, तर मी सगळं भरून घेतले. तर आता आपण ठेवून घेणार आहेत. तर हे बघा पाणी गरम झाले आणि आपण आता ठेवणार आहोत. आणि बघा एकसारख्या नाही ठेवायच्या, जी जी छिद्र आहेत त्याच्यावरती दुसरी ठेवायची आहे. हे बघा अशी ठेवायची, अशी ठेवायची आणि क्रॉस आली पाहिजे, छिद्र आहे त्याच्यावरती.
बघा किती पांढरे शुभ्र आहेत. आणि आपण याला 15 ते 20 मिनटं ठेवणार आहोत. पहिले मोठे उकळी येऊ द्यायची पाण्याला आणि त्याच्यानंतर मीडियम गॅस ठेवायचा. चला आपण आता झाकण लावूया. हा खूप जुना आहे माझं कुकरचं भांडं. तर हे बघा आता 15 ते 20 मिनटं आपण 15 ते 20 मिनटामध्ये होऊन जाते इडली. तर चला आता आपण चटणीची तयारी करूया. तर हे बघा आपल्याला चटणीसाठी लागणारं कोथिंबीर घेतली, कढीपत्ता घेतला आहे, हिरवी मिरची घेतली 7-8. तुम्हाला किती तिखट पाहिजे त्याच्यावरती घ्या. आणि अद्रक घेतली आहे आणि सफेद डाळ घेतली चण्याची घातलेली. आणि हे बघा नारळ आहे. तर आता याला मी फोडून घेते आणि खूप महाग आहे नारळ. माझ्या हाताला इडलीचं पीठ लागलेलं आहे. तर चला आता बघा एवढा नारळ भेटला आहे 45 रुपयाला. काय करणार, चटणी खायची खोबऱ्याची तर आणायलाच पाहिजे. त्याला मी फोडून घेते नारळ. खोबरं कट करून घेतलेलं आहे आणि मिरची, अद्रक, कोथिंबीर, थोडासा कढीपत्ता आणि डाळ. तर आपण आता वाटून घेऊया. हे बघा आता आपली इडली तयार आहे. थंड झाले मीडियम. तर आपण आता काढून घेऊया. गरम आहे. तर हे बघा तर हे बघा, हे मी बनवलेलं आहे रस्सम. हे बघा, आणि आपण त्याच्यात टाकणार आहोत कोथिंबीर. तर चला आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि हे बघा, आपली इडली तयार आहे. बघा, पांढरं शुभ्र एकदम. हे बघा, अजून गरमच आहेत, थंड झाली नाही आहे. तर कशा वाटत आहेत नक्की सांगा. थोडेसे थंड व्हायला ठेवलेत. तर हे बघा, आपली खोबऱ्याची चटणी आहे रेडी. आणि ही आहे इडली. आणि याच्यामध्ये आहे आपण डोसा बनवला आहे. तर संडे स्पेशल नाश्ता आणि चटणी. तर हे बघा, आपली इडली आहे.
कोणाच्या ते माझे
तर हे बघा, आपला डोसा तयार आहे. हे बघा, आणि इडली पण बनवली. हे बघा, किती स्मूथ झाली आहे एकदम, पांढरं शुभ्र आहे एकदम. हे बघा. आणि ही आहे खोबऱ्याची चटणी आणि हे आहे हे रसम बनवलेलं आहे. तर कशी वाटते नक्की सांगा. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.